ड्रामा ज्युनियर्स या रियालिटी शोची सध्या चर्चा सुरू आहे. ड्रामा ज्युनियर्स या कार्यक्रमाबद्दल गेल्या काही महिन्यांपासून बोललं जात होतं, तर आता हा शो सुरू झाला आहे. संकर्षण कऱ्हाडे आणि अमृता खानविलकर हे दोघेही या शोमध्ये परीक्षकाच्या खुर्चीत आहेत. तर प्रेक्षकांची लाडकी अभिनेत्री Shreya Bhugade या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन करत आहे. या दरम्यान हा शो सुरू व्हायच्या आधी श्रेया हिंदी रियालिटी शोमध्ये झळकणार असल्याच्या चर्चा झाल्या होत्या, पण तसं काहीच झालं नाही. कलर्स मराठी वाहिनीवरील निलेश साबळेच्या शोमध्ये तिची एंट्री होणार असल्याचं म्हटलं जात होतं, पण या शोमध्येही ती दिसली नाही. तर ती दिसली झी मराठी वाहिनीवरील ड्रामा ज्युनियर्स या शोमध्ये. श्रेयाने निलेश साबळेच्या शोसाठी का नकार दिला असेल याबद्दल ती नुकताच व्यक्त झाली आहे. एका मुलाखतीत निलेश साबळेच्या हसताय ना हसायलाच पाहिजे या शोसाठी का नकार दिला हे तिने सांगितलं होतं. चला हवा येऊ दे या शोने निरोप घेतल्यानंतर कुशल बद्रिके हिंदी कॉमेडी शोमध्ये झळकला, तर भाऊ कदम आणि निलेश साबळे यांनी दुसऱ्या वाहिनीवर हसताय ना हसायलाच पाहिजे हा नवीन शो सुरू केला. या शोमध्ये श्रेया पण येऊ शकते असं म्हटलं जात होतं, मात्र श्रेयाने या शोसाठी नकार दिला होता. चला हवा येऊ द्या बंद झाल्यानंतर हिंदी शोसाठी देखील ऑफर आली होती असा खुलासा तिने केला होता. तर हसताय ना हसायलाच पाहिजे या शोसाठीही तिला विचारण्यात आले होते, पण या दोन्ही ऑफर्स तिने नाकारल्या. चला हवा येऊ द्या बंद झाल्यानंतर मला वाटलं की आता एका ब्रेकची गरज आहे. पुन्हा तशाच भूमिका करणं मलाही जमणार नव्हतं. नवीन काहीतरी करण्यासाठी मला ब्रेक घेणं गरजेचं होतं. मी विचार केला की तिथे जाऊन मला पुन्हा तेच करायचं आहे. मी नवीन काहीतरी करू शकते का, की तेच तेच करावं? थोडा वेळ थांबून मला नवीन पात्र साकारायचं होतं, त्यामुळे मी ब्रेक घेतला आहे, असं ती म्हणाली. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.